नमस्कार, मी सद्दाम हुसेन मुल्ला. आपण पाहतात एस एम नेटवर्क प्रस्तुत पी फोर मराठी. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
इचलकरंजी प्रभाग क्रमांक तीन, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष उमेदवार प्रढ. इचलकरंजी महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. सर्वच पक्षाचे उमेदवारांनी भागाभागात नागरिकांशी थेट संवाद साधत प्रचाराचा श्रीगणेश केला आहे. याच पार्श्वभूमीवर गुरुवार दिनांक एक जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी इचलकरंजी प्रभाग क्रमांक तीन येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अधिकृत उमेदवार अमोल दबडू भाटले, अभिजित आदिनाथ लोले, सौ वर्षाताई कांबळे, सौ संगीता पाटील यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्यासह प्रभाग क्रमांक तीन भागांमधील श्री गणेश मंदिर येथे श्री गणेशाची आरती करून प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी प्रभाग क्रमांक तीन मधील गणेश नगर परिसरातील महिला व नागरिकांच्या घरी जाऊन गाठी भेटी घेऊन प्रचार करण्यात आला. तर याप्रसंगी नागरिकांच्याकडून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या सर्वच उमेदवार प्रचारार्थ उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. तर याप्रसंगी उमेदवारांनी प्रभागातील प्रलंबित प्रश्न मार्गी लावण्याची ग्वाही दिली. याप्रसंगी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कार्यकर्ते, महिला, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.